अहमदनगर जिल्ह्यातील Sangamner तालुक्यात महाराष्ट्राचं लक्ष वेधणारं गाव म्हणजे पेमगिरी. या ठिकाणचं जितकं ऐतिहासिक महत्त्व आहे, तितकंच नैसर्गिक सौंदर्य आणि पर्यटन स्थळ म्हणूनही महत्त्व आहे. याच ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात विस्तीर्ण वटवृक्ष आहे. भारतातील सर्वात मोठे वडाचे झाड कोलकात्याला आहे. त्यानंतर पेमगिरीच्या वटवृक्षाचा क्रमांक लागतो. जवळपास अडीच ते तीन एकरांच्या परिसरात या झाडाने विस्तार केला आहे. हा वृक्ष नगर जिल्ह्यात Sangamner पासून तीस किलोमीटर आत पेमगिरी या गावात आहे. पेमगिरी गावापासून वृक्षापर्यंत कार किंवा मोटरसायकलने आपण जाऊ शकता. पेमगिरी हे गाव आपल्या नैसर्गिक सौंदर्याने हजारो पर्यटकांना आपल्याकडे खुणावतं. या ठिकाणचे पावसाळ्यातील फेसाळणारे धबधबे तर पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे.